नमस्कार, मी राजकुमार गोपने. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यामधील एका गावामध्ये शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. ही घटना आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपणा सर्वांना विनंती आहे, आमचे नमस्ते फलटणचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा. तसेच बातमी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मनामध्ये जे काय चालले ते कमेंट्स करा. तर आजच्या बातमीचा विषय आहे शिक्षकी पेशाला काळीमा. फलटण तालुक्यातील ग्रामीण भागातील एका शाळेमधील क्रीडा शिक्षकाने दोन अल्पवयीन मुलींचा या ठिकाणी अ, लैंगिक छळ केलेला आहे. त्यामुळे या शिक्षकावरती पोक्सो व अ, हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या क्रीडा शिक्षक असून त्याचे नाव तुषार मोहिते, वय पन्नास, राहणार सात सर्कल साखरवाडी असे या शिक्षकाचे नाव आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की फलटण तालुक्यातील ग्रामीण भागातील एका शाळेतील दोन अल्पवयीन मुलीवर त्या शाळेतील क्रीडा शिक्षकाने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली असून या प्रकरणी फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात संबंधित शिक्षकाच्या विरोधात विनयभंग व पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार फलटण तालुक्यातील अ, ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावामधील शालेय शिक्षण घेणाऱ्या दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी संशयित क्रीडा शिक्षक तुषार एकनाथ मोहिते, वय पन्नास, राहणार सात सर्कल साखरवाडी, तालुका फलटण या शिक्षकाविरुद्ध फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात विनयभंग व पोक्सो प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी अत्याचार झालेल्या एका अल्पवयीन मुलीने काही दिवसांपूर्वी तिच्यावर संशयित क्रीडा शिक्षक मोहिते याने लैंगिक अत्याचार केल्याची घटना तिच्या मावस भावास सांगितली होती. याबाबत संबंधित अल्पवयीन मुलीच्या मावस भावाने दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन ई कंप्लेंट दाखल केली होती. दाखल करण्यात आलेल्या ऑनलाईन ई कंप्लेंटमध्ये दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची नोंद करण्यात आली होती. ऑनलाईन ई कंप्लेंट दाखल होताच संशयित क्रीडा शिक्षक तुषार मोहिते हा फरार झाला आहे. दाखल ऑनलाईन ई कंप्लेंटच्या अनुषंगाने याबाबत ग्रामीण पोलीस ठाण्यात दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तक्रार दाखल करण्यात आली असून यामध्ये एका शाळेत इयत्ता दहावी मध्ये शिकत असलेली अल्पवयीन मुलीवर डिसेंबर दोन हजार तेवीस, नक्की तारीख नमूद नाही, सायंकाळी पाच ते सहा दरम्यान शाळेच्या आवारामधील जिमच्या खोलीमध्ये व्यायाम करण्यासाठी गेले असता पीटी शिक्षक तुषार मोहिते याने लैंगिक अत्याचार केला.
तसेच या शाळेमधील अकरावीमध्ये शिकत असणाऱ्या अल्पवयीन मुलीवर म- अल्पवयीन मुलीवर डिसेंबर दोन हजार चोवीस मध्येच, नक्की तारीख नमूद नाही, वडूज तालुका खटाव येथील जिल्हास्तरीय खेळाच्या स्पर्धा संपल्यानंतर पीटी शिक्षक तुषार मोहिते यांनी त्याच्या चारचाकीमधून इतर विद्यार्थिनींना त्यांच्या घरी सोडल्यानंतर रस्त्यामध्ये लैंगिक अत्याचार केला. या घटनेतील दोन्ही मुलींनी लैंगिक अत्याचार झाल्याची बाब घटना घडल्यानंतर कोणासही सांगितली नव्हती. याबाबतचा गुन्हा फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल झाला असून फलटण शहर पोलीस स्टेशन येथे कार्यरत असलेल्या पी एस I Deepali Gaikwad या अधिक तपास करत आहेत.
याच्या मोटरसायकल सायकल देण्यात येत आहे आणि देवेंद्र गुलाबराव देशमुख यांना स्मार्टफोन पुष्प वाटप करण्यानंतर.